शेवगाव पोलिसांनी अपहरण करण्यात आलेल्या व्यक्तीचा शोध घेऊन अपहरण करणाऱ्या व्यक्तींना अवघ्या 24 तासाच्या आत जेरबंद केलंय. त्यामुळे शेवगाव पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे. शेवगाव तालुक्यातील वाडेगव्हाण येथील मनीषा आप्पासाहेब काजळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 18 डिसेंबर रोजी त्यांचे पती आप्पासाहेब भानुदास काजळे यांना बोधेगाव येथून अज्ञात 2-3 व्यक्तींनी बळजबरीनं वाहनात टाकून पळून नेलंय, अशी तक्रार दाखल झाली होती. या तक्रारीच्या अनुषंगानं शेवगाव पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांनी वेगवेगळे 3 पथकं तयार करून सांगली, बीड, पैठण या ठिकाणी रवाना केले होते. अपहरण करणाऱ्या व्यक्तीचा शोध घेत असताना तांत्रिक तपासाच्या साह्यानं शेवगाव पोलिसांना असं कळालं की बीड जिल्ह्यातील शिरूर कासार येथे अपहरण केलेल्या व्यक्तीला डांबवून ठेवलं आहे. माहितीच्या अनुषंगानं शेवगाव पोलिसांनी शिरूर येथे जाऊन संबंधित अपहरण झालेली व्यक्ती आणि आरोपी सोमनाथ बाबुशा जाधव याला ताब्यात घेतलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान नांगरे व त्यांच्या टीमनं केली आहे. प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले, अहिल्यानगर, शेवगाव.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.